तो कहा के झोली के 2 पॉइंट. ग्रिप हुई नहीं.
ब्रॉन्झ पदकाचा मानकरी बघू कोण होतोय आता.
Red challenge loss, blue challenge loss, red 1 point.
लाल 6 निळा 0.
हॅलो, 53 किलो ब्रॉन्झ पदकासाठी दिशा पवार रेड, अर्पिता गोळे.
लाल 8 निळा 2. रेड 8 ब्ल्यू 2.
हेमलता, आता कोण झालं विन? ब्ल्यू ना? 76ला
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये 45 किलो वजनी गटात वेदांत मानकर हवेली तृतीय क्रमांकाचा मानकरी.
14 नंबरला प्रगती गायकवाड आहे
चला 50 किलो
आणि 21 नंबरला
गणेश मिडगुले,
वेदिका ससन. अरे मग आता 76चाच बघणार ना राजा.
वरद दगडे.
53 नाही, जरा थांब. ए आत्ता विन कोण दिलं? 76ला, 76ला
49 किलो, 17 वर्षाखालील 49 किलो तयार राहायचे. Sarthak Shirke Haveli red,
blue जिंकली का?
Vedant Bhoir Maval blue.
Vedika Sasan,
54 kilo Om Gaikwad Haveli red, Sarthak Lokhande Khed blue. तयार राहायचंय.
79 आणि 74. निखिल कदम लालपट्टी आणि वैष्णव आडकर निळीपट्टी. तिसऱ्यासाठी आहेत का दोघं? तयारी करून या पटकन. वैष्णव आडकर 79, योगेश्वर तपकीर लालपट्टी विरुद्ध आकाश दुबे दौंड निळीपट्टी.
प्रीती मेत्रे पुरंदर लाल पट्टीमध्ये,
या लवकर तयार. बरोबर.
सिद्धी डमडरे निळ्या पट्टीमध्ये यायचंय.
हा, हे दोन कुस्त्या होतील आता. नाही, 74 79 फक्त दोन कुस्त्या होणार आहेत तिसऱ्यासाठी. 70चे एक घेतो ना आपा.
लाल 5 निळा 0.
संध्या कुमार ओपन 110 किलो कुमार ओपन थर्डसाठी संध्याकाळी होईल.
हॅलो हॅलो, चालू आहे, चालू, बंद करू.
महिलाही ओपन सायंकाळच्या सत्रात टायमिंग दिलं जाईल. आता दुपारचं टायमिंग आपल्याला सांगितलं जाईल.
लाल 7 निळा 0. चालू कुस्तीचा गुणफलक.
शिवराज पायगोडे 61 किलोमध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. अभिनंदन पैलवान. बक्षीस वितरणाला थांबा किंवा संबंधित कोणीतरी पाठवा. आता 70 किलोची एक तिसऱ्या क्रमांकासाठी होईल, नंतर 74 आणि 79च्या तिसऱ्या क्रमांकाच्या होतील. 110ची सायंकाळच्या सत्रात होईल.
सिद्धेश वसवे लालपट्टी, हा 70 किलो कुमारगट. माऊली कचरे, माऊली कचरे निळीपट्टी तिसऱ्यासाठी माऊली आहे का?
महिला 76 किलो तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती संध्याकाळी सत्रात होईल.
या माऊली.